नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली ही तुटेना मालिका काहीच महिन्यापूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. या मालिकेमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका पाहायला मिळत आहे. मात्र आता वीण दोघातली तुटेना या मालिकेतून अभिनेता सुबोध भावेने एक्झिट घेतली का अशी चर्चा सुरू आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे अभिनेता सुबोध भावे हा लवकरच सुरू होणाऱ्या दामिनी 2.0 या मालिकेमध्ये झळकणार आहे. दामिनी 2.0 या मालिकेचा प्रोमो आणि प्रदर्शनाची तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे, ज्यामध्ये सुबोध भावेची देखील झलक पाहायला मिळत आहे. दामिनी मालिकेमध्ये सुबोध हा मराठी अभिनेत्री क्षितिजा जोग सोबत महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहे. त्यामुळेच आता सुबोधने वीण दोघातली तुटेना ही मालिका सोडली का अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र याबाबत सुबोध आणि झी मराठीने अजून काही माहिती दिलेली नाही. त्यामुळे कदाचित सुबोध हा दोन्ही मालिकांमध्ये काम करणार असेल. मात्र मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वीण दोघातली ही तुटेना मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.